कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 2025 आणि 2024मध्ये ज्या चेन स्नॅचिंग झालेल्या आहेत त्याच्या संदर्भात त्या उघडकीस आणण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या आणि अपर पोलीस अधीक्षक सरांच्या आदेशानुसार पथक तयार करण्यात आलेलं होतं. सदर पथकामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की MH 17 CU 4008 या होंडा शाईन गाडीवर सदर जे तीन गुन्हे आहेत आपल्याकडचे 149/2025, 71/2025 आणि 597/2024 या गुन्ह्यांमध्ये, या तिन्ही गुन्ह्यांमध्ये मिळून एका गुन्ह्यात 20 ग्रॅम, एका गुन्ह्यात 14 ग्रॅम आणि एका गुन्ह्यात 25 ग्रॅम अशी सोन्याचे दागिने चेन स्नॅचिंग झालेले होते. तर सदर आरोपीला काल संध्याकाळी ताब्यात घेतले असता त्याच्याकडे तपास केल्यावर आपल्याला त्याच्याकडून 34 ग्रॅम म्हणजे एका गुन्ह्यातलं 20 ग्रॅम आणि 14 ग्रॅम असं दोन गुन्ह्यामधली 100% रिकव्हरी मिळालेली आहे. आणि जो 2024मधला गुन्हा होता त्यातली 25 ग्रॅम जे सोनं गेलेलं आहे ते सदर ह्याचा एक आणखी साथीदार आहे, तो फरार आहे, अजून अटक नाही, तो त्याला आपण अटक करण्यासाठी टीम लावलेली आहे. अजय शिंदे त्याचं नाव आहे. तर सदर 25 ग्रॅम जे आहे ते त्याच्याकडे असल्याबाबत कबुली सदर आरोपीने दिलेली आहे. तर या बाबतीत मी माझ्याकडचे जे सगळे PI Darade साहेब असतील आणि त्यांचा सर्व DB staff, Kokate madam, Darandale madam, Waghmare major, Dake major, Dalvi major, Pitale major, Rokale major, Pawar major, Kadam major, Lolge major, Kotkar major, Tarte, Dhivar, Handal या सर्वांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि यापुढेही अशाच पद्धतीनं ज्या राहिलेल्या चेन स्नॅचिंग आहेत त्या उघड करण्यासाठी पोलीस दलातर्फे चांगल्या प्रकारे प्रयत्न करण्यात येत आहेत. तुमच्या माध्यमातून जनतेला फक्त एवढंच आवाहन करतो की आपल्यासोबत अशी कुठलीही घटना घडली तर तात्काळ पोलीस स्टेशनला रिपोर्ट करा आणि गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला जावा. धन्यवाद.